पथनाट्य पथनाट्य पथनाट्य. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंगापूर नंबर एक आपल्यासमोर सादर करत आहेत मतदान जनजागृती पथनाट्य.
चला चला मतदानाला चला, चला चला मतदानाला चला, चला चला मतदानाला चला, चला चला मतदानाला चला. ताई माई अक्का मतदानाला चला, ताई माई अक्का मतदानाला चला, ताई माई अक्का मतदानाला चला, ताई माई अक्का मतदानाला चला.
Breaking news, breaking news, breaking news. वीस तारखेपासून विधानसभेचे मतदान सुरू.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. मतदान राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू.
अहो आई, ऐकलं का? तुम्हाला माहीत आहे का, आपली निधी आता अठरा वर्षाची झाले. आता तिच्या लग्नाचं बघायला पाहिजे.
हो का?
थांबा थांबा, तुम्ही हे काय करताय?
आमची निधी अठरा वर्षाची झाली, तिच्या लग्नाचा विचार करतो.
अठरा वर्ष हे लग्नाचे वय नसते, तर हे वय ज्येष्ठ नागरिक बनण्याचे असते. तिचे नाव मतदान यादीत नोंदवा आणि मतदानाचा हक्क गाजवा.
ठीक आहे. विद्यार्थ्यांनो, आपल्याला अठरा वर्षे पूर्ण झाले की आपल्या सर्वांना मतदान करण्याचा पूर्ण हक्क आहे आणि तो आपल्याला मिळालाच पाहिजे.
अहो मॅडम, मी आत्ताच अठरा वर्ष पूर्ण झाले, तर माझे नाव मला मतदार यादीत नोंदवायचे आहे, तर काय करावे लागेल?
अगं निधी, हा तर खूप चांगला प्रश्न आहे. जर तुला मतदार यादीत तुझे नाव नोंदवायचे असल्यास महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत यामध्ये जाऊन तू फॉर्म नंबर सहा भर व त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स व रेशनिंग कार्डची झेरॉक्स ही प्रत करावी लागते.
अरे वा मॅडम, thank you तुम्ही मला एवढी माहिती सांगितल्याबद्दल. आत्ताच मी माझ्या मैत्रिणीसोबत जाऊन मतदार यादीत नाव नोंदवते.
आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा. जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा.
हो काकी, डोळे फुटले की काय तुमचे?
अगं, तू या डबड्यात काय बघत आहेस?
अहो काकी, हे डबडं नाहीये, हा मोबाईल आहे.
या रील्सने तर मुलांचे डोके खराब झाले आहेत.
अहो काकी, ते सोडा, तुम्ही नवीन कपडे घालून कुठे निघालात?
अरे, आजकालच्या मुलांना काही माहीत असतं आज काय आहे?
काय आहे आज काकी?
आज लोकशाहीचा सर्वात मोठा दिवस आहे. आज मतदान आहे.
अहो काकी, अरे मतदान रिकामे काम.
मतदान हे रिकामे काम नाही, हा आपला अधिकार आहे. मतदान हे प्रत्येकानं केले पाहिजे.
हो काकी, तुम्ही माझे डोळे उघडले. आता मी सुद्धा मतदान करणार.
हो, नक्की कर.
ठीक आहे, चल.
अरे, हे काय चाललंय?
अहो, तीच मतदानाची गोष्ट. ज्याला मतदान केले त्याला मतदान जात नाही.
डबड्यामध्ये
मशीनमध्ये छेडछाड केली जाते.
आपण केलेले मत दुसऱ्याला जातं.
नाही, असं नाही. ही सर्व अफवा आहे. असं काही होत नाही.
जर मी मतदान केले नाही तर माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे?
हो दीदी, फरक पडतो, कारण आपल्याला सर्वांना मतदान करण्याचा हक्क आहे. त्यामुळे तुमच्या एका मतानेही फरक पडू शकतो.
ठीक आहे, मीही करेन मतदान. चला
चला तर मंडळी, मतदान राजाला जागूया आणि लोकशाहीसाठी लढूया.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे आणि ते आपण पार पाडलेच पाहिजे. मत शासनाने आपल्याला मतदाना दिवशी सुट्टीही दिली आहे. त्या सुट्टीचा आपण पुरेपूर उपयोग करून मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे.
आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. धन्यवाद.